तुमच्याही केसांची वाढ खुंटली आहे का किंवा नवीन केस उगवतच नाही आणि हळूहळू टक्कल दिसायला लागले? आरशात बघितलं ना की केसांपेक्षा जास्त केस कंगव्यातच दिसतात. तुम्हाला सुद्धा जर या सगळ्या समस्या असतील ना तर त्यासाठी तुम्हाला कुठलीही महागडी क्रीम किंवा केमिकल वापरायची काहीच गरज नाही. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक जादुई घरगुती उपाय ज्याने माझ्या केसांची गळती थांबवली, माझ्या केसांची वाढ दुपटीने केली आणि केस घनदाटसुद्धा केले. हा उपाय 100% खात्रीशीर आहे आणि हा जर मास्क माझ्या केसांसाठी 100% काम करू शकतो तर तुमच्यासाठीही तो 100% काम करेल. माझे सुद्धा केस ना बिफोर आणि आफ्टर तुम्हाला दिसत असेल असेच घरगुती वेगवेगळे उपाय मी माझ्या केसांवरती ट्राय केले आणि त्याचा रिझल्ट 100% मला माझ्या केसांवरती मिळाला आणि माझ्या केसांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. केस लांब होऊन काळेभोर आणि घनदाटसुद्धा आहेत. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. घरगुती उपाय जे असतात त्याच्यामुळे आपल्या केसांमध्ये, स्किनमध्ये नक्की फरक पडतो, पण त्यासाठी थोडंसं पेशन्स आणि कन्सिस्टन्सी ही खूप महत्त्वाची आहे. आजच्या घरगुती उपायांसाठी घरातल्या फक्त दोनच गोष्टी आपल्याला वापरायच्या आहेत आणि त्या वस्तू वापरून आपण आपल्या केसांमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणार आहोत. आणि यासाठी फक्त तुम्हाला करायचं आहे हा उपाय एकदा तरी तुम्ही तुमच्या केसांवरती नक्की ट्राय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आपल्या घरगुती उपायांसाठी आपल्याला लागणार आहे मेन घटक, तो म्हणजे कांदा. कांद्याचा रस केस गळती थांबवतो आणि केसांची वाढ दुपटीने तिपटीने करतो, कारण याच्यामध्ये असतं सल्फर जे मोठ्या प्रमाणात कांद्यामुळे असतं. याच्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत होते, आपल्या टाळूमधला रक्तप्रवाह वाढतो आणि याचमुळे नवीन केस लवकर लवकर वाढायला लागतात. केसांमध्ये कोंडा झालेला असेल, इन्फेक्शन होत असेल तर या सगळ्या समस्यांसाठी कांदा खूप रामबाण आहे, कारण याच्यामध्ये असलेलं अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आपल्या टाळूला स्वच्छ ठेवतात आणि यामुळेच आपल्या केसांची जी रिग्रोथ आहे ती दुपटीने तिपटीने व्हायला लागते. कांद्याचा रस तुम्ही रेग्युलरली तुमच्या केसांवरती वापरत असाल तर काही महिन्यांमध्येच तुम्हाला बेबी hair growth दिसणार आहे आणि त्याचमुळे तुमच्या केसांची वाढ दुपटीने तिपटीने व्हायला सुरुवात होईल. आता मी घेतलेला आहे इथं एक कांदा. कांदा आपल्याला लालसर घ्यायचा आहे, तो व्यवस्थित कट करून घ्यायचा, कांद्याची साल वगैरे आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची. आता हा जो कांदा आहे याचा आपल्याला लागणार आहे रस. कांद्याचा रस जो आहे तो डायरेक्टली फक्त कांद्याचा रस आपल्या केसांवरती अप्लाय करायचा नाही, कारण त्याच्यामुळे आपल्या स्काल्पला इरिटेशन होऊ शकतं. तर त्यामुळे आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 गोष्टी घरातल्या ॲड करणार आहोत. आता इथं व्यवस्थित किसणीच्या मदतीनं कांद्याचा रस मी काढून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरवर सुद्धा याची बारीक पेस्ट करू शकता आणि कांद्याचा रस काढून घेऊ शकता, पण किसणीवर खूप चांगल्या पद्धतीनं होतं. अशा पद्धतीनं कांदा जो आहे तो मी किसणीवर किसून घेते. आता किसून घेतलेला हा जो कांदा आहे तर त्याच्यातून एका गाळणीच्या मदतीनं आपल्याला रस काढून घ्यायचा आहे आणि हाच रस आपल्या केसांवर रामबाण उपाय ठरणार आहे. आता हा तयार केलेला जो रस आहे हा एका गाळणीमध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि हलक्या हातानं दाबून आपल्याला त्याच्यामधला जो रस आहे तर तो काढून घ्यायचा आहे. साधारणतः अर्धा एक चमचा इतकाच रस आपल्याला बस होतो, कारण कांद्याचा वास जो आहे तो सुरुवातीला थोडासा इरिटेशनसुद्धा देतो आपल्याला. जर तुम्ही पहिल्यांदाच हा उपाय करणार असेल तर अगदी अर्धा चमचा इतका कांद्याचा रस घेतला तरीसुद्धा चालेल.
आता गाळणीच्या मदतीनं तुम्ही बघू शकता इथं आपल्याला कांद्याचा रस व्यवस्थित मिळालेला आहे. तर हा इतका अर्धा ते पाऊण चमचा इतका कांद्याचा रस आहे. हा एवढा रस आपल्या केसांसाठी सफिशियंट होतो, कारण याच्यामध्ये आपण पुढच्या गोष्टीसुद्धा ॲड करणार आहोत. आता हा तयार केलेला कांद्याचा रस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे तेल. तेल आपल्या केसांची मुळं पोषण केसांना देण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतं. तर याच्यामध्ये तुम्ही खोबरेल तेल जे आहे तर ते वापरू शकता. खोबरेल तेल प्रत्येकाच्या केसांना सूट होतं, खूप अफोर्डेबल असतं. कुठल्याही तेल तुम्ही केसांना लावता तेव्हा आपले केस मऊ होतात, चमकदार होतात, केसांमध्ये ओलावा टिकून राहतो आणि त्याच्यामुळे आपले केस ड्राय किंवा फ्रीझी होत नाही, केसांना एक नैसर्गिक चमक येते. आता याच्यामध्ये तुम्ही खोबरेल तेल टाकू शकता, बदाम तेल तुमच्या केसांना सूट होत असेल तर बदाम तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. कुठलं तरी तेल तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पण मी आता इथे खोबरेल तेल आणि बदाम तेल हे दोन्ही न वापरता मी घरगुती माझ्या केसांसाठी जे तेल तयार केलेलं आहे तर ते तेल इथं वापरणार आहे. त्याच्यामुळे आपल्या केसांना खूप जास्त फायदा होतो, कारण आपल्या केसांच्या वाढीसाठी आवश्यक असलेली अजून इतर घटकसुद्धा या घरगुती तेलामध्ये मी टाकलेले आहेत. तर हेच तेल आहे, हे मी कांद्याच्या रसामध्ये मिक्स करणार आहे. तर अशा पद्धतीनं हे घरगुती बनवून ठेवलेलं तेल आहे. तर हे साधारणतः 1 ते 1.5 चमचा इतकं तेल आपल्याला कांद्याच्या रसामध्ये ॲड करायचं आहे, ज्याच्यामुळे कांद्याचा रस आणि तेल या दोघांचं कॉम्बिनेशन असल्यामुळे आपल्या केसांना भरपूर मुळांना पोषण मिळतं आणि त्यामुळे केसांची वाढ आपल्या दुपटीने तिपटीने व्हायला लागते. जर तुम्हाला फास्ट hair growth हवी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. साधारणतः 1.5 ते 2 चमचे इतकं तेल मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला पुढची घटक ॲड करायचा आहे, पण त्या अगोदर ना कांद्याचा रस आणि तेल जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण या दोन्ही घटकांमुळे आपल्या केसांना भरपूर जास्त पोषण मिळणार आहे. ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला तिसरी गोष्ट इथं टाकायची आहे, ती म्हणजे एरंडेल तेल. एरंडेल तेल जे आहे त्याच्यामुळे ना आपले केस जाड आणि दाट व्हायला लागतात, कारण याच्यामध्ये ओमेगा फॅटी ॲसिड्स असतात जे आपल्या केसांच्या प्रत्येक मुळांना पोषण देतात. त्यामुळे केस आपले जाड होतात आणि केसांच्या मुळांना खोलवर पोषण मिळाल्यामुळे केस मजबूतसुद्धा व्हायला लागतात, केस कमी तुटायला लागतात, केस गळती कमी व्हायला लागते. पण एरंडेल तेल थोडंसं चिकट असतं, त्याच्यामुळे सुद्धा ते एकटं एरंडेल तेल फक्त केसांना न लावता अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्या तरी गोष्टींमध्ये ते डायल्यूट करायचं आणि मग ते केसांवरती अप्लाय करायचं. आता हे चिकट आहे त्याच्यामुळे एक छोटा अर्धा चमचा इतकं मी एरंडेल तेल घेतलेलं आहे. या तिन्ही गोष्टी खूप इफेक्टिव्ह आहेत आपल्या केसांसाठी. आणि त्याचबरोबर आपल्याला अजून एक वस्तू इथं ॲड करायची आहे, पण या अगोदर घेतलेल्या ज्या तीन वस्तू आहेत व्यवस्थित आपल्याला ते एकमेकांमध्ये डायल्यूट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला इथे ॲड करायची आहे ती म्हणजे aloe vera gel. Aloe vera gel आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कारण याच्यामुळे कोंडा आणि आपल्या केसांमध्ये जर काय खाज वगैरे येत असेल तर ती कमी होते, कारण यात असतं अँटीफंगल गुणधर्म जे आपल्या टाळूवरील डेड स्किन असतील, मृत पेशी असतील तर त्या काढून टाकतात. त्याच्यामुळे आपल्याला इचिंग होत असेल, खाज होत असेल तर ती कमी होते. त्याच पद्धतीनं कोरफड हे एक नैसर्गिक कंडिशनर म्हणून आपल्या केसांसाठी काम करतं, केसांमध्ये ओलावा टिकवून ठेवतं आणि त्यामुळे केसांना एक चमक यायला लागते.
तर कोरफडसुद्धा मी इथे ॲड केलेली आहे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे फ्रेश असेल तर तीसुद्धा चमचाभर तुम्ही ॲड करू शकता किंवा अशा पद्धतीनं मार्केटमध्ये मिळणारं ॲलोवेरा जेल ॲड करायचं आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. छान पद्धतीनं आपलं हे जे मिक्सचर आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे सगळे एकत्र घटक तुम्ही करून जेव्हा हा hair मास्क तुम्ही केसांसाठी वापरता तेव्हा मग तुम्हाला ना केस गळतीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवता येतं. यामुळे नवीन केसांची वाढ खूप वेगाने होते, केस दाट व्हायला लागतात आणि केस मजबूत होऊन केसांना नैसर्गिक चमक येते, केस मऊसुद्धा व्हायला लागतात, कारण केसांना पोषण देणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता हे केसांना लावण्याची माझी पद्धत तुम्हाला सांगते. केसांचे आपल्याला छोटे छोटे पार्टिशन्स करायचे आहेत आणि त्यानंतर ड्रॉपरच्या मदतीने, कॉटनच्या मदतीने आणि बोटांच्या मदतीने तुम्ही हे केसांवरती अप्लाय करू शकता. आता हे तयार केलेलं जे मिश्रण आहे, मास्क असेल तर हे फक्त तुम्हाला केसांच्या मुळांवर आणि टाळूंवर लावायचं आहे. केसांच्या लांबीवर जास्त लावण्याची गरज नाही, कारण याच्यामुळे आपल्याला मेन केसांची रिग्रोथ प्रमोट करायची आहे. तर त्यामुळे आपल्या टाळूला आणि केसांच्या मुळांना हे व्यवस्थित लावून हलक्या हातानं मसाज करायचे आहे. आता याच्यामधली सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे बोटांपासून केसांच्या टोकांपर्यंत 5 ते 10 मिनिटं हळूहळू तुम्हाला त्यानंतर मसाज करायचा आहे. यामुळे काय होईल, हे जे तयार केलेलं आपलं मिश्रण आहे हे केसांमध्ये टाळूमध्ये शोषलं जाईल आणि त्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो. आणि हा जो तयार केलेला मिश्रण आहे, हा मास्क आहे, हा तुम्हाला 30 मिनिटं ते 1 तास एवढाच केसांवर ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित केस वॉश करून घ्यायचे आहेत. आता केस धुण्यासाठी ना नेहमी लक्षात ठेवायचं, शक्यतो माइल्ड शॅम्पू वापरायचा जो सल्फेट फ्री असेल. आणि कांद्याचा वास कमी करण्यासाठी ना केस तुम्ही साध्या पाण्याने धुण्याऐवजी ना त्या शॅम्पूमध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजलसुद्धा ॲड करू शकता, ज्याच्यामुळे ना कांद्याचा वास कमी होणार आहे. तर अशा पद्धतीनं हे तयार केलेलं मिश्रण, हा छोटासा मास्क तुम्ही तुमच्या केसांवरती नक्की अप्लाय करू शकता. पण या मास्कबरोबर ना हा उपाय 100% स्पीडने काम करण्यासाठी ना तुम्हाला फक्त 3 गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे. ते म्हणजे तुमच्या आहारावर लक्ष द्यायचं आहे. रोजच्या आहारामध्ये दही, अंडी, पनीर, हिरव्या भाज्या आणि कडधान्य याचा शक्यतो समावेश करा. स्ट्रेस जो आहे तर तो कमी घेण्याचा प्रयत्न करा. आणि ओले केस जे आहेत ना ते कधीही विंचरायचे नाहीत किंवा जोरजोरात झटकायचे नाहीत, त्यांना हळूहळू आणि नैसर्गिकरित्या सुकवून घ्यायचं आहे. तर चला, अशा पद्धतीनं हा तयार केलेला मास्क आहे तर तो मी माझ्या केसांवरती इथे अप्लाय करणार आहे आणि अर्ध्या तासानंतर मी हेअर वॉश करणार आहे. तर मैत्रिणींनो, नक्की तुम्ही सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून किंवा याच्यातली जी काही डाऊटफुल माहिती असेल त्याची गुगलवर इन्फॉर्मेशन घेऊन हा hair मास्क तुमच्या केसांसाठी एकदा नक्की ट्राय करा. पुढचे 4 आठवडे जर नियमितपणे तुम्ही हा hair मास्क तुमच्या केसांसाठी वापरला तर तुमच्या केसांमध्ये अविश्वसनीय फरक तुम्हालाच दिसेल. आणि हा व्हिडिओ मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल, युजफुल असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. आणि हो, केसांच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आणि अशाच सोप्या 100% रिझल्ट देणाऱ्या उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर तुम्हाला तुमच्या केसांची जर वाढ दुपटीने तिपटीने करायची असेल तर हा उपाय आठवड्यातून दोनदा किंवा 15 दिवसातून एकदा नक्की करून बघा. काही आठवड्यांमध्ये तुम्हाला तुमच्या केसांची झालेली वाढ दिसेल. आणि चला, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.